यानंतरची बातमी आहे सांगलीमधून. सांगली जिल्ह्यामध्ये पावसाची सध्या उघडीप बघायला मिळतेय. कृष्णा नदीची पाणी पातळी ही 15 फुटांवर स्थिर आहे. सांगली जिल्ह्यामध्ये 2 दिवसापासून पावसानं उघडीप दिल्यामुळे आता कृष्णा नदीची पाणी पातळी सध्या स्थिर आहे. मुसळधार पावसामुळे गेल्या 8 दिवसात कृष्णा नदीची पाणी पातळी ही वाढत होती. मात्र 2 दिवसापासून तुलनेनं कमी पाऊस झाला आणि त्यामुळेच कृष्णा नदीची पाणी पातळी सध्या 15 फुटांवर स्थिर आहे.
गेल्या 2 दिवसापासून सांगली जिल्ह्यामध्ये पावसाने उघडीप दिलेली आहे, त्यामुळे सांगलीकरांना काहीसा दिलासा मिळालेला आहे. पावसाने उघडीप दिल्यामुळे आता कृष्णा नदीची पाणी पातळी सुद्धा 15 फुटावर स्थिर झालेली आहे. त्यामुळे आता आपण सध्या सांगलीच्या कृष्णा नदीच्या पात्रावर आहोत. या ठिकाणी हे जर पात्र पाहिलं तर सांगलीचं पात्र हे स्थिर झालेलं आपल्याला पाहायला मिळते, कारण 15 फुटावर या ठिकाणी पाणी पातळी सांगलीच्या कृष्णा नदीची स्थिर आहे. त्यामुळं सध्या तरी कुठल्याही प्रकारे पूर किंवा पूर सदृश परिस्थिती अशी कुठल्याही प्रकार सध्या तरी दिसून येत नाही. हे अथांग पात्र आपण पाहू शकतो, अत्यंत स्थिर असं हे पात्र आहे. पावसाचा जोर कमी झाल्यामुळे आता कृष्णा नदी पात्रामध्ये पाणी पातळी ही काहीशी कमी होत चाललेली आपल्याला पाहायला मिळते, कारण 2 दिवसापासून पावसाने उघडीप दिलेली आहे आणि कमी अधिक प्रमाणात तुरळक पाऊस असा हा पडत आहे. सकाळपासून सुद्धा अत्यंत तुरळक पाऊस असा झालेला आहे, पण मुसळधार पाऊस हा 2 दिवसापासून थांबलेला आहे. त्यामुळे मात्र आता सांगलीच्या कृष्णा नदी काठावर असणाऱ्या गावांना दिलासा मिळालेला आहे. मात्र जून महिना मध्यावर आलेला आहे, त्यामुळं पावसाच्या पुढचा अंदाज पाहिला तर मागील इतिहास पाहिला तर जूनच्या मध्यानंतरच पावसाची सुरुवात होते आणि ऑगस्टपर्यंत तो पाऊस थांबतो अशी परिस्थिती आहे. मात्र सध्या तरी सांगलीकर किंवा कृष्णा नदीच्या काठाच्या गाव वाड्या वस्त्यांना कुठल्याही प्रकारे घाबरण्याचं कारण नाही. दीपक चव्हाण, Jai Maharashtra, सांगली.